नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? तर खूप दिवसांनी आपला एक छोटासा व्लॉग येत आहे आणि तो नक्की कंटिन्यू करा. तर हे माझं आहे गावचं घर, कसं आहे मला कमेंट्स करून सांगा. तर आज आहे एकादश आणि एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी बारस असते, तर ती आमच्यात साजरी केली जाते दरवर्षी गणपतीत आम्हाला आमच्याकडे ती बारस आहे. तर आज आहे आज आहे रविवार आणि आज आहे आमच्या घरी बारस. तर आमच्या घरातून आम्हाला खूप सासूबाई बोलल्यात की तुम्ही जो दोघेजण जावा आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जावा आणि त्यांना मस्त आंघोळ वगैरे घालून या. आणि एवढं मोठं कार्य आम्हाला करायला मिळत आहे, खूप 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 छान वाटलं. तर हे आमच्या गावातलं आहे मंदिर विठ्ठल रुक्मिणीचं. आणि माझे मिस्टर बघा आता विठ्ठलाचे कपडे काढत आहेत. त्याच्यानंतर मग इथे मी रुक्मिणीची वगैरे कपडे काढत आहे. आणि हे बघा, आणि एवढं छान वाटत आहे की हे कार्य माझ्या हातून होते आणि माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या हातून होते आणि खूप छान वाटलं, कारण सहज हे कार्य कोणाला करायला भेटत नाही. आणि मी माझंच नशीब मानते की मला देवाची सेवा करायला भेटलेली आहे म्हणून. कारण आता हे असं विठ्ठल रुक्मिणी म्हणजे खूप छान आहे, त्यांचं एक पवित्र नातं आहे आणि तो मान आम्हाला मिळालेला आहे, खूप छान वाटत आहे. तर त्याच्यानंतर मग हे आम्ही व्यवस्थित त्यांचे कपडे वगैरे काढून घेतलेली आहेत. आणि आता आमच्यासोबत एक आत्या आल्या होत्या, म्हणजे त्या आमच्या इथल्याच आहे. मग हे बघा, आम्ही थंड पाणी आणि सगळं घेऊन गेलो होतो मंदिरात. गरम पाण्याने आम्ही आंघोळ घालत आहे रुक्मिणीला. खूप खूप म्हणजे एवढं छान वाटलं, मी सांगूच नाही शकत. एवढे मनापासून मी हे काम केलं. आणि काम नाही, हे देवाचं कार्य आहे, म्हणजे त्याला काम नाहीच बोललं पाहिजे. त्याच्यानंतर मग माझ्या मिस्टरांनी पण विठुरायांना मस्त आंघोळ घातली. आणि हे आहे तिकडे आपले गणपती बाप्पा. आणि प्लीज माझी एक रिक्वेस्ट आहे की व्लॉग नक्की कंटिन्यू करा, खूप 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 छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा आम्ही कसं कार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर मग दही दही दूध पंचामृताने स्नान घालत आहोत.
हाताने चोळा की सगळीकडे चोळायचं हाताने. हा वर वर चमचा कशाला घालते? हा त्या देवाला सगळ्याला
तुमच्या तुम्हाला माहीत आहे का बारस म्हणजे काय किंवा तुमच्यात करतात का, हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगायचं आहे.
चोळा सगळ्या अंगात. असं देवाला तीर्थ सगळी असं वाचत्या.
आमच्या गावात करतात, प्रत्येकजण हे करतो. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी बारस आहे, त्याला आपले माळकरी जेवण घालतात.
चोळा चोळा सगळं गणपतीला
आणि आमच्याकडे सुद्धा ही गणपती दरवर्षी येते, आम आम्ही सुद्धा घेतलेली आहे आणि आम्ही सुद्धा माळकरी लोकांना जेवण घालतो.
साखर नाही टाकली पंचामृत. त्यांना दोन वेळा म्हटलं तर म्हणलं नाही.
तर सकाळचे सात वाजले आहेत आणि आम्ही मंदिरात आलेले आलो आहोत आणि आता देवांना आंघोळ घालत आहोत.
हे राहिले सगळे सगळं गणपतीला चोळ गणपती.
बघा मस्त चोळून आंघोळ घातलेली आहे, खूप छान. आणि देवाचं कार्य करताना एक वेगळीच आपल्याला उत्सुकता असते आणि मनात खूप प्रसन्नता असते.
हा, आता पाणी घाला खळा विठ्ठलाला चोळून पाणी चोळायचं.
तुम्ही सुद्धा असं केलंय का? गावातला असो किंवा घरचा असो, म्हणजे पंढरपुरातला असो की कुठलाही असतो, पण विठ्ठलाला आंघोळ घालायला भेटली, खूप अभिमान वाटत आहे. आणि देवानेच हे कार्य करून घेतले असं वाटत आहे, कारण आम्ही निघून येणार होतो आणि आम्ही थांबलो. तर हे बघा माझे मिस्टर आहेत, किती छान.
घाला पाणी आता खळा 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 धुवून घाला.
तर पंचामृताने स्नान घालून झाले आणि आता मस्त गरम पाणी आम्ही नेलं होतं, त्याने चांगली देवाला आंघोळ घालून घेतली.
हाताने सारायचं तिथं सारखं जातं सगळं.
तर देवाची सेवा केलेली कुठेच वाया जात नाही असं बोलतात,
रुक्मिणीला
फक्त ती मनातून केली पाहिजे एवढंच आहे. आणि इकडे आम्ही आंघोळ वगैरे घालायला आलो आहोत आणि घरी मस्त जेवण बनवणे चालू आहे. सकाळी मस्त आम्ही लवकर उठलेलो आहोत आणि वारकरी मंडळासाठी, माळकरी आणि वारकरी मंडळींसाठी घरी मस्त जेवण चालू आहे आणि स्वयंपाकसुद्धा चालू आहे.
ते माऊलीला हात धुवायचं.
जेवण तर खूप छान झालेलं आहे. आणि गणपती बाप्पा बसल्यामुळे सगळीकडे जेवण सारखं असतं आणि शिरा, भात, रवा आणि असं असतं जेवण. मग तेच तेच जेवण खाऊन माणसांना कंटाळा येतो आणि आम्ही एकदम पारंपरिक जेवण, एकदम साधं जेवण ठेवलेलं आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात, तळण आणि मस्त आमटी बनवलेली आहे मिक्स डाळींची, म्हणजे डाळ तडका आणि बनवलेला आहे आम्ही थापी वडी.
माऊलीला माऊलीला माऊली
असं आमचा
त्याला
कुठं पुसून घे.
जेवणाचा आम्ही बेत आखलेला आहे आणि सगळे पोट भरून जेवण जेवतात.
नाही का नाही ते मागं मेन
हे जेवण माणसाला तेच आवडतं, बाकी जास्त लोक काही खात नाहीत आणि नक्की आवडेल असं आम्ही वेगळा काहीतरी बेत आखलेला आहे.
वरच्या पुढनंच पुसून घे. हां, चांगलं.
गंध निघाला पाहिजे,
आणि मूर्ती आतमध्ये आहे आणि
गंध का
गंध निघाला पाहिजे.
वरतूनच हाताने ते पूर्ण छान व्यवस्थित पुसून घेतलं.
धु नीट कर.
वरती आहे काच आणि दिसत आहेत का माऊली तुम्हाला?
हम्म.
बघा दिसतात, मूर्ती दिसते माऊलींची.
चालेल तिकडनं.
ठीक आहे, दत्तांचा पुस चल.
अशा प्रकारे बघा देवाला एकदम व्यवस्थित स्नान घालून झालेली आहे.
रुक्मिणीला घाल.
खूप छान वाटलं. आणि इकडे आहेत आपले श्री गुरुदेव दत्तांचा फोटो आहे, तिकडे सुद्धा व्यवस्थित पुसून धुवून घेतला.
कास माग.
आणि इकडे कासव आहे, ते आपलं कोणत्याही मंदिरात आपल्याला कासव लागतं, आपल्याला माहीत आहे. कासवाला सुद्धा मस्त व्यवस्थित आंघोळ घालून घेतली आणि पुसून वगैरे घेतलेलं आहे. आता बघा आंघोळ पूर्ण घालून झालेली आहे.
वर कोंबडी भरपूर आंघोळ घाल.
आणि
हम्म.
त्याच्यानंतर हा कट्टा व्यवस्थित आम्ही धुवून घेतला. कट्ट्यावरती पंचामृत वगैरे दिसत होतं, व्यवस्थित कट्टा वगैरे धुवून घेतला.
इकडे बघून असं
त्यानंतर माझे मिस्टर व्यवस्थित टॉवेलने माऊलींना पुसत आहेत, त्याच्यानंतर विठुरायाला पुसत आहेत आणि आपली रखुमाई. विठ्ठल आणि रखुमाईचा जोडाच एक नंबर आहे. तर हे आहे माझ्या गावातील मंदिर. एकदम स्वच्छ, आपण कसं लहान मुलांना वगैरे व्यवस्थित पुसतो व्यवस्थित, तसं एकदम व्यवस्थित स्वच्छ, कुठेही न पाणी राहता असं माझ्या मिस्टरांनी खूप छान प्रकारे मस्त पुसून घेतलं दोघांनाही. आणि इकडे आपल्या बाप्पाची मूर्ती आहे आणि बाप्पा तर आपल्या सध्या घरातच आहेत, ते माहीतच आहे तुम्हाला. बाप्पाला सुद्धा छान प्रकारे असं पुसून घेतलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला त्या म्हणजे त्या आम्ही, आम्ही त्यांना आत्या बोलतो, तर त्या बघू आता काय काय सांगतात. जसं जसं त्या सांगतील तसं तसं आम्ही करत गेलो. आम्ही सुद्धा फर्स्टच असं आंघोळ वगैरे देवाला घालत होतो, म्हणून त्या नेहमी घालतात आंघोळ, म्हणून त्यांनाच आम्ही सोबत घेऊन गेलो होतो.
मागं कासव कासव.
त्याच्यानंतर व्यवस्थित पुसून वगैरे झालं झाले आणि पुन्हा मग जे कपडे होते आपल्या देवांना तर ते आधीचे कपडे काढले आणि दुसरे नवीन कपडे बघा आम्ही घातलेले आहेत. आधीचे कपडे काढून हे नवीन कपडे मग देवाला पुन्हा घातले. विठुरायांना माझ्या मिस्टरांनी कपडे घातले.
बांधायचं ही वर काढायची माळ.
खूप म्हणजे एवढं घातल्यावरती किती छान दिसतात आणि कपडेसुद्धा किती छान आहेत, मला
सरकट बांधायचं.
खूप आवडलेत. आणि एकदम व्यवस्थित कपडे कसे बसतात बघा, पूर्णपणे एकदम व्यवस्थित होते कपडेसुद्धा. आणि सगळं काढलं पण आम्ही गळ्यातली माळ काढली नव्हती, कारण ती देवाची माळ आहे, त्यामुळं सगळं काढू शकतो पण ती माळ नाही आपण काढू शकत, म्हणून तशीच आंघोळ घातली.
असं बांधायचं, बांधायचं.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात त्यांचा मेन मुखवटा घातला आणि बघा किती सुंदर दिसत आहेत आपले विठुराया.
ही आता रुक्मिणी.
आणि व्यवस्थित पुन्हा जसे होते तसे. आणि त्याच्यानंतर मग इकडे मी रुक्मिणीला रखुमाईला आपल्या कपडे घातले. हा त्यांचा ब्लाऊज, त्याच्यानंतर साडी व्यवस्थित एकदम बघा कशी दिसत आहे, एकदम आपण घात घालतो तशी व्यवस्थित एकदम साडी वगैरे प्रॉपर होती त्यांची. तर तुम्ही पहा किती छान वाटत आहे.
कमरेचं बांध, हाताचं बांध.
पहिले हाताचं हां.
आणि माझ्या गावात नेटवर्क प्रॉब्लेम खूप असल्यामुळे आणि माझं सिमसुद्धा मुंबईत असल्यामुळे तिकडे माझं नेट व्यवस्थित चालत नाही, त्याच्यामुळे मग माझे व्हिडिओसुद्धा येत नव्हते
बरोबर.
हात घालायचं
आणि अपलोडसुद्धा मी करत नव्हते, साधं मेसेजसुद्धा सेंड होत नव्हते.
हम्म.
आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान समजून घेतलं, thank you so much. आणि मी बोलल्याप्रमाणे मी बोलली होती की मी तिकडे आल्यानंतर मी माझे सगळे व्हिडिओज अपलोड करीन, तर तसेच आपला व्हिडिओ येत आहे.
ही एक बांधली तरी बांधते. हा, मग अशी इतकी कसं काढायचं काय? तर हे रुक्मिणीचं कमरेला बांधायचं हातात मधनं.
माळवर काढ.
नाही, ते राहतं वर बांधतो. हात घालायचं राहिलं.
फिरव जरा थोडं जरा. हां हां थांब थांब, उलट जरा.
उलगडती.
ओके जरा. हां. झालं, खांद्यावरूनच घ्यायचं आहे, पुरत नाही पदराला.
असं डोकं टाकायचं.
हा, असंच खांद्यावर असा असं पुढं बारकं पुढं असं करायचं.
हम्म.
आणि हे हार घालाय.
अरे.
आणि मग त्याच्यानंतर साडी एकदम व्यवस्थित नेसून झाली. त्याच्यानंतर मग हार घातले आणि
हम्म. हो.
मुकुटसुद्धा घातलेला होता, वरती टोप
विठ्ठला हर.
फेटा. आणि इकडे सुद्धा मग राहिलेला होता हार घालायचा, मग घातला विठुरायांना सुद्धा. आणि हा बाप्पाचा आहे, बाप्पाला सुद्धा व्यवस्थित छान केलं.
ठीक आहे, तिथं घालायलाच घे झाले.
अशा प्रकारे मस्त आंघोळ वगैरे घालून झाली देवाची आणि मस्त पुन्हा त्यांना स्वच्छ कपडे घातले आणि मनापासून खूप छान दोघांनीही पूजा केली.
बाळ खातात.
आणि मला अशी देवाची वगैरे पूजा करायला खूप आवडते. आणि आमच्यासोबत या आत्या होत्या, त्यासुद्धा खूप वेळा बोलल्या की खूप छान पूजा केली दोघांनी आणि मनापासून केली, मला खूप आवडली. खूप वेळा बोलल्या आणि त्यांनी खूप सगळ्यांना सांगितलं आणि त्यांनासुद्धा खूप आवडली आम्ही केलेली पूजा.
माऊलीला टिकली लावली कशी लावली तशी.
त्याच्यानंतर बाप्पाला दुर्वा ठेवल्या. इकडे माऊलींना गंध लावलेला होता, इकडे विठुरायांना रुक्मिणीला गंध लावला.
गोल करायचं
आणि बघा आता किती देवाचं रूप किती खुलून दिसत आहे.
खाली वड थोडंसं. हां, टिकली लावायची, थोडंसं खाली वडायचं. गणपतीला बी तसंच. टिकली लावली थोडंसं. नाहीच मोठी लावली, मोठी हळदी कुंकू सगळं बसायला पाहिजे. थोडीशी नाकात. आता माऊलीला दत्ताला टिकल्या लावायच्या अशी.
इकडे आहेत श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया.
हात
आणि इकडं आपलं कासव आहे.
मोठं लावायचं. घे बरं थोडं.
त्याच्यानंतर कुंकू गंध लावला, त्याच्यावरती कुंकू लावत आहेत.
रुक्मिणीला तिकडं लाव.
इकडे माऊलींना सुद्धा कुंकू लावत आहेत. नक्की बघा आणि आम्हाला सुद्धा नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा आवडली की नाही आम्ही केलेली पूजा आणि कशी वाटली, आम्हाला जमली की नाही, कमेंट्स करून नक्की सांगायचे आहे.
खाली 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 डोळ्याच्या मध्ये. हा, तिथं कुंकू लावायला जागा ठेवायची खाली. हम्म.
वल्ल आहे ना गंध.
हम्म. हाय हाय, आली टिकली चांगली. आता अगरबत्ती लावा.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा.
रुक्मिणीला डोळ्याच्या मध्ये, डोळ्या दोन्ही डोळ्याच्या मध्ये लावायची. इथं खाली. इथं हे होतंय ना, क्लिअर दिसन झालंय, खिडकी आहे ना.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, लेकरांची सेवा केली तू, कसा पांग फेडू कस हो
उजेड पण तिकडे गणपती जाण्याचा फोटो तिथले.
कासवाला
उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची,
खाली पडले.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
तुम्ही आणले?
त्याच्यानंतर मग मी सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि माझ्या घरून फुले आणली होती ती मग सगळ्या देवांना मी घातली.
खाली. हो, आणले ते.
आणि अशा प्रकारे आम्ही छान अशी देवाची पूजा केली.
बाजूला.
त्याच्यानंतर घरून आम्ही साखर, दूध, अगरबत्ती, हळदी कुंकू, बुक्का, रव्याचा प्रसाद आणला होता, दही, पंचामृत, नारळ आणला होता. व्यवस्थित बघा कशी पूजा झाली मला सांगा. आणि आमची पूजा पूर्ण संपन्न झाली आणि खूप छान वातावरण तयार झालं होतं. आणि बघा देव पहा तुम्ही, एक वेगळंच तेज आलेलं आहे मंदिरात आणि वेगळाच छान वाटत आहे मंदिरात आता. अशा प्रकारे आमची पूजा करून झाली. त्याच्यानंतर मग आम्ही आता तुळशीला निघालेलो आहोत. विठ्ठलाचं मंदिर आहे, त्याच्या बाहेर तुळस आहे, मग आम्ही त्या तुळशीला आता निघालेलो आहोत.
पूर्ण आमचं ही आंघोळ वगैरे आणि पूजा करून झाली देवाची.
ठेवली इथं कसलं काढलंय हो मग?
इथे बघा आमच्या गावची हे आहे, आमचं गाव आहे. आणि इथे तुळशीची पूजा करतो आम्ही. आणि तुळशीची पूजा करून झाली आणि आम्ही आतमध्ये आलेलो आहोत.
काढला का होती?
आणि बघा हे आहे मंदिर आमचं पूर्ण बाहेरचं. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर पूजा करून येईपर्यंत ह्या आत्याने पूर्ण मंदिर छान प्रकारे पुसून काढलं. आणि हे आतमध्ये मंदिर आहे बघा.
मला अहो यात्रेला सगळा काढायचा होता. आपण येत होतो रोज काका यात्रेला त्यावेळेला, पण सगळे होते, मला कसं तरीच वाटायचं, मी नाहीच काढलं.
कसं आहे मंदिर, तुम्हाला आवडलं की नाही आमच्या गावचं मंदिर, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि कसे आहेत, खूप मोठं आणि एकदम मोठं मोठं मंदिर आहे. हे बघा बाहेरचा हॉल आहे. आणि इथेच यात्रेच्या टायमिंगला मी सुद्धा पारायण करायला बसले होते. खूप छान वाटलं मला. आणि त्याच्यानंतर मग इकडे मी बाहेर अशी रांगोळी काढली, वरती स्वस्तिक काढलं आणि खाली अशी रांगोळी वगैरे मस्त काढली. आणि त्याच्यानंतर मग माझी पूजा झाली. कशी वाटली, आम्ही निघालो होता घरी. नक्की व्लॉग बघा. आणि त्याच्यानंतर आम्ही माघारी आलो आणि जेवण करायला सगळे मंडळी आले होते. आणि माझंसुद्धा आतमध्ये काम चालू होतं जेवणाचं. आणि ते सगळे भजन म्हणत होते तेव्हा मला व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण माझं काम चालू होतं. त्याच्यानंतर मग जेवण वाढलं आणि जेवायला स्टार्ट करत होते तेव्हा मी बोलले थांबा दोन मिनिट, मला व्हिडिओ काढायचा आहे. आणि जर वेळ ते शिरा भात वगैरे असलं जेवण नको वाटतं, म्हणून मग हे साधंच जेवण केलेलं आहे.